श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शास्त्र सर्वांना समजेल असं नाही. प्रत्येक जणांना शास्त्र हे माहीत असतं, परंतु शास्त्रामध्ये काही गोष्टी ह्या वाईटसुद्धा मानल्या गेल्या आहेत. काहींना शास्त्राबद्दल अनुभव असतो किंवा काही जण शास्त्र हे मानतात, परंतु काही जण शास्त्राला हे धरत नाहीत. परंतु जे गोष्टी असतात शास्त्रात, जे कोणी शास्त्राला मानतं त्यांनी या 9 गोष्टी कुठल्यात ते तुम्ही अवश्य जाणून घ्या. शास्त्रात कोणत्या ज्या गोष्टीत त्या वाईट मानल्या आहेत, तर या 9 गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहेत ज्या शास्त्रात वाईट मानल्या गेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जावयाने सासरवाडीला जास्त दिवस राहू नये, हे शास्त्रात वाईट मानले जाते. दुसरी गोष्ट, प्रेम करताना जातीपातीचं प्रेम हे वाईट मानलं जातं, कारण प्रेमासारखी पवित्र गोष्ट कुठलीही नाही. तिसरं म्हणजे जंगलात जाऊन आपण निवास करणं म्हणजे सुद्धा वाईट मानलं जातं. जंगलात जाऊन घर करून राहणं हे सुद्धा वाईट मानलं जातं, कारण तुम्ही जंगलात जाऊन जर घर बांधलं किंवा तिथं राहिलात तर जंगलातील जे काही हिंस्र प्राणी म्हणजे वाघ, सिंह हे प्राणी तुमच्यावर हल्ला करण्याची शक्यता असते. त्यामुळे जंगलात जाऊन निवास करणं हे वाईट मानलं जातं. नारीवर पुरुषांनी जास्त आसक्त होणे सुद्धा वाईट मानलं जातं. पाचवी गोष्ट म्हणजे मूर्खाच्या सभेमध्ये जाऊन तिथं हसणं हे सुद्धा वाईट मानलं जातं. मूर्खाची सभा आहे आणि त्यात शहाण्यानं कधीही जाऊ नये. त्या सभेत गेल्यानं त्याचा अपमानच होतो. त्यामुळं मूर्खाच्या सभेत जाऊन कधीही शहाण्यानं हसू नये, हे सुद्धा वाईटाचं लक्षण मानलं जातं. सहावी गोष्ट म्हणजे कंजूस माणसाची सेवा करणंसुद्धा वाईट मानलं जातं, कारण बोलून चालून तो कंजूस आहे. असं म्हणतात की चहात पडलेली माशीसुद्धा तो माणूस पिळून घेतो, एवढा तो वाईट कंजूस असतो. म्हणजे त्यांची सेवा करून तुम्हाला काही मिळणार नाही, म्हणून कंजूस माणसाची सेवा करणंसुद्धा वाईट मानलं जातं. सातवं म्हणजे बहिणीच्या घरी जास्त दिवस भावाने राहू नये, त्यामुळं खूप वाईट असं त्याला वागणूक मिळते, म्हणून बहिणीच्या घरी भावानं जास्त दिवस राहू नये, हे सातवं लक्षण आहे. आठवं म्हणजे कुळाचा नाश करणारी स्त्रीसुद्धा वाईट मानली जाते. 9 म्हणजे सासूच्या घरी जावयाने जास्त दिवस राहू नये, याने त्याची इज्जत राहत नाही आणि त्याला असं म्हणतात की जास्त दिवस राहिल्यानं त्याची इज्जत तर राहतच नाही, शेवटी त्याची किंमतसुद्धा कोण करत नाही. त्यामुळं एक दिवसाच्या वर जावयानं आपल्या सासूरवाडीत कधीही राहू नये, त्यामुळे त्याचा पाहुणचार कमी होतो आणि त्यानं त्या आपल्या घरी तडक निघून यावं. जीवनात कोणतीही गोष्ट अति झाली की त्याची माती होते. म्हणजेच काय, तर दुरून डोंगर साजरं. दुरून डोंगर खूप सुंदर दिसतं, परंतु ते जवळ गेल्यानंतर कसं दिसतं हे तुम्हालाच माहीत आहे. त्यामुळं तुम्ही जीवनात कुठल्याही गोष्टीचा अतिवापर करू नका, त्याने मातीच होती. तर तुम्हाला कळलं असेल की शास्त्रात या 9 गोष्टी वाईट मानल्या आहेत.
Shri Swami Samarth. Shri Gurudev Datta.